नमस्कार, मी सुशांत. Skymet वेदर रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मान्सून महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आणि विदर्भावर सक्रिय असून त्यामुळे अनेक ठिकाणी भरपूर पाऊस होत आहे. गेल्या चोवीस तासात हर्णेमध्ये दोनशे मिलीमीटर, वेंगुर्ला येथे एकशे अठरा मिलीमीटर, अलिबाग तसेच रत्नागिरी येथे एकशे सहा मिलीमीटर, चंद्रपूरमध्ये शहाण्णव मिलीमीटर आणि डहाणू येथे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. मुंबईत देखील साठ मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आलेला आहे. पुढील चोवीस तासात कोकण गोव्यात मुसळधार पावसाचा अंदाज असून मुंबई, ठाणे, डहाणू, हर्णे, वेंगुर्ला आणि रत्नागिरी येथे जोरदार पाऊस अपेक्षित आहे. पावसाची तीव्रता उत्तर महाराष्ट्रात देखील वाढण्याची शक्यता असून मालेगाव, नाशिक, अहमदनगर आणि जळगावसारख्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. पुण्यात देखील हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. विदर्भात चांगला पाऊस होत असून त्याची तीव्रता येत्या काही दिवसात कमी होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या ठिकाणी एक ते दोन जोरदार सरींसह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दरम्यान मराठवाड्यासह लगतच्या भागात तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती तसेच संपूर्ण देशभरातील हवामानाच्या अंदाजाबद्दल माहितीसाठी Skymet वेदर डॉट कॉमवर लॉग ऑन करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता व आपण आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रिप्शन पण घेऊ शकता. धन्यवाद.